हे बघा चालला. कुठे चालला? मामाला सोडायला. बाय कर आम्हाला. बाय. चला चालला राखी आमचा केदारनाथ. कुंजाब चालला सोडायला रिक्षात. चला मंडळी, आता कोथिंबीर तलतात बघा. आणि आता पण चिली बनवतो इथे. इथे टाकले कांदा आणि मिरची आणि आपल्या भाकरी रेडी. चला चिली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, मी आता चालले घरी वस्तीला आईकडे. आज आहे पंचवीस जून आणि उद्या सव्वीस जून. तसे दोन ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू करणार आहे, म्हणजे जॉईन एकदम. तर आता चालले भाऊ चालले केदारनाथला, तर त्याच्यासाठी काहीतरी त्याला बरोबर न्यायचं जेवण, तर ते बनवासाठी चाललेले आहे आईच्या हाताशी म्हणजे मदत करायला. तर त्याला काय भाजी पाहिजे ते चला बघूया आणि ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. चला काय बनवते त्याला बरोबर न्यायला. चला मी आता निघते. चला चला मंडळी, आता घरी आले. आता मशरूम साफ करून घेतले. आता रात्रीचे वाजलेत दहा आणि उद्या लवकर जाणार आहे, त्याच्यासाठी आम्ही लवकर तयारी करतो. इथं मश मशरूम साफ करून घेतलेत मी आणि रात्री सगळं फ्राय करून घेणार आहे. सकाळी आपल्याला बनवायचं आहे. आता फक्त आपल्याला फ्राय करून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि सकाळी मस्त फोडणी बनवायची आहे आणि भाकरी पण सकाळीच करायची आहेत. तर चला आता सिमला मिरची कट करून दाखवतो तुम्हाला. चला आता आता सगळ्या रात्रीच कटिंग करून ठेवणार आहे बघा. आणि हे पण आता धुवून घेते आणि मस्त फ्राय करून घेते आणि सकाळी आपल्याला बनवायचं आहे. चला हे मिरच्या कापून घेते आता. आता खाते रसमलाई बघा, मिरच्या कापून झाल्या. या रसमलाई, रसमलाई नाही हो, काय काय घेता यो? रसमलाई आहे, या खायला. चला तर चला मंडळी, आता तळून घेते मी. हे बघा मशरूम धुवून घेतले, ते कापून घेतले, सगळं तळून घेते. तर चला सकाळी जायचं आहे माझ्या भावाला केदारनाथला, त्याची तयारी चालू आहे. चला आता तळून घेते, तर तुम्हाला दाखवते सगळं मटेरियल लावल्यावर. तर आता सोयाबीन सर्व काढून घेतलेले, आता फ्राय करूया. इथं मशरूम पण कॉर्नफ्लोअर लावलं आहे आणि इथं ग्रेव्ही आहे, म्हणजे त्याचा मटेरियल आहे. ह्याच्यात बुडून आपल्याला तव्यात सोडायचं आहे. चला तेल आले का बघूया, आले तेल. चला आता मशरूम आपण टाकूया पटापट. हे बघा मशरूम सोडते मी.
नाही तोच मशरूम तळून घेते मंडळी. चला तर बघू शकता मंडळी, मशरूम फ्राय करून घेते पहिला, नंतर सोयाबीन करू. बघा आपल्याला एकत्र चिली बनवायची आहे. तो बोला मला एकत्र चिली बनव, सोयाबीन मशरूम म्हणून एकत्र करायचं आहे. बघा अजून एवढं राहिले बाकी आणि एवढं राहिले आता साडे दहा वाजले बघा. चला हो दे तळल्यावर दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा आता असे सगळे काढून घेते बघा. आता येताल ते. चला तर बघा आता सोयाबीन टाकलेले आहेत, झाले पण आता एवढे बाकी आहेत आता. हे बघा मशरूम पण झाले आपले. चला आता सोयाबीन काढून घेते. हे बघा चला सा इथे ठेवते सगळे काढून. चला तर मंडळी आता रात्रीचे वाजलेत अकरा आणि आपले सोयाबीन फ्राय होतात बघा. मशरूम तर झाले आणि सकाळी लवकर उठणार आहे, भाकरी भाजायची आहे आणि आपल्याला चिली फ्राय करायची आहे. चला ते काढल्यावर तुम्हाला दाखवतेच पूर्ण झाल्यावर. चला तर चला मंडळी आता फायनली आपले बघा मशरूम आणि सोयाबीन रेडी झालेले आहेत. तर आपण आता चला सकाळी लवकर उठल्यावर आपल्याला मस्त चिली करायची आहे ड्राय. चला आता गुड नाईट. सकाळी उठल्यावर पहाटे तुम्हाला आता भेटेन मी. चला बाय, गुड नाईट. चला सॉरी सकाळी कंटिन्यू होणार आहे. चला चला मंडळी बघा गुड मॉर्निंग. सव्वीस जून आणि सकाळचे वाजून बघा, हे बघा तीन वाजून सदतीस मिनटं दिसत नसेल. हे बघा चला आता मी उठले, आता जेवण बनवूया. आता आईने भाकरी भाजली तुम्हाला दाखवते. चला आता इथं भाकरी वाजल्या बघा लवकरच, सकाळी साडेतीन पावणे चार वाजले. हे बघा भाकरी. चला आता कांदा कापून घेते मी. चला मंडळी आता कोथिंबीर तळतात बघा आणि आता पण चिली बनवतो इथे. इथे टाकले कांदा आणि मिरची आणि आपल्या भाकरी रेडी. चला चिली बनवू आता. कांदा आणि मिरची टाकले बघा आणि इथं कोथिंबीर वडे शिजतात. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चार वाजतील आता सकाळचे.
कांदा शिजलाय, तर टाकू शिमला मिर्च. हे बघा, याच्यानंतर अद्रक लसूण टाकायचं आहे. कोथिंबीर वड्या बघा. आणि आता इथे चिली आपली. आता इथं मीठ टाकलं आपला. बस बस. हा बघा, अजून शिजत नाही बघा. आता आलू वडे झालेत. हे बघा, कोथिंबीर वडे. हे फक्त सॉस टाकायचं आणि शेजवान चटणी. चला तुम्हाला दाखवते मी. चला मंडळी, मिरची झालेली, आता अद्रक लसूण टाकूया बघा.
पलाजो लाईट.
लसूण टाकला बघा. हे बघा, अद्रक लसूण टाकला सगळा पकड. हे बघा, चला आता शिजू दे हे. तर त्याला भावाला आहे ना सकाळी एक जेवण आहे, एक संध्याकाळी, असं ट्रेनमध्ये दोन टायमाचा मी जेवण देणार होते त्याला. तर कोथिंबीर तळा त म्हणजे कोथिंबीर वड्या तळायला घेतले, टाईम झाले, आता चिली होणार आहे आणि भाकरी पण झाल्या आहेत आपल्या. तर दोन म्हणजे ट्रेनमध्ये माहिती तुम्हाला प्रवासाला दोन टायमाला जेवण लागतं, सकाळ आणि संध्याकाळचा. आणि तिथं पोचल्यावर मग दुसरं तिथलं जेवण. चला आता काला सॉस टाकला बघा, सोया सॉस. बस. आता रेड चिली सॉस. बस. हे टाका आता शेजवान चटणी. आता आपल्याला टाकायचे दोन पॅकेट शेजवान. आपल्या सॉसवरच बनवायचे, ओली नाही बनवायची आपल्याला, ओली खात नाही तो प्रवासाला, ओली नको. दोन टाइम टिकली पाहिजे आपल्याला तेलावर. हे बघा, चला घाटलून घेते मस्तपैकी. तर मस्त असा याले बघा, टेक्स्चर मस्त आले बघा, असं भारी. आता त्याच्यात सोयाबीन टाकू, सोयाबीन आणि मशरूम मिक्स. हे बघा, बघू शकता मंडळी, सोयाबीन आणि मशरूम चिली मिक्स. बघा किती भारी दिसते. बघा, ट्रायच पाहिजे, दोन टाइम अशी टिकली पाहिजे, पाणी नाही टाकलं अजिबात. बघा, पाणी नाही टाकायचा, दोन टाइम टिकली पाहिजे आपल्याला. थोडासा मीठ बघते खाऊन आई. आपली फायनली चिली झालेली आहे बघा, मस्तपैकी झाला जेवण. बस बस बघा मशरूम दिसते ना, हा मोठा मशरूम आणि सोयाबीन. तर चला फायनली चिली झालेली आहे आणि आता गॅस बंद करूया. चला बघा कोथिंबीर वड्या पण झाल्या. चला आता वाजले बघा चार. पटापट आमचं जेवण झाला. आता राख्या उठेल आमचा आता गावाला, त्याच्यासाठी आता तुम्हाला उठल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करीन. म्हणजे बघा झोपले हा बघा. तर चला आता नंतर फ्रेश होते, नाहीतर बघू चला जसं होईल तसं व्हिडिओ कंटिन्यू करीन. हे बघा सकाळचे पावणे पाच वाजल्यात आणि हा उठले बघा. काय मामा बघा, मामाला बघते. सकाळ झाली आता, सकाळी एकदम. अजून कालो काय बघा, पाचला उठले. कुठे चालला मामा? शंभू करते. हे बघा बॅग भरले, तयार झाला आता राख्या. साहेब बघा आमचा फॅन लावू. मामा कुठे चालले फिरायला? हे बघा आणि इथं तर सगळा डब्बा पॅक केलेला आहे बघा. कोथिंबीर वडी इथं आहे, भाकरी, पाणी. आणि बघा किती वाजले तुम्हाला दाखवते आता. हा बघा, हा बघा सकाळचे किती वाजलेत बघा. चला नंतरला तुम्हाला भेटते आता. हा बघा सकाळी उठले लवकरच. कुठे चालले? मामाला सोडायला चालले बघा. साडेपाच वाजले सकाळचे. मला सोडायला चालले बघा. हा बस नाही, ट्रेन आहे ट्रेन. हम्म मामा सोडायला चालले, जा बाय. लवकरच उठले बघा, साडेपाच पावणे पाचला उठले. जा काय काय हा जा. रिक्षा मीरला फोन लाव. मामा सोडायला चालले होत.
ए, तू काय
लगे या सामान ठेवून तिथं बस स्टॉपला. बाय कर. बाय. तर बघितलं कुंजा लवकर उठले, त्याच्या मागे लागले आमच्या राख्याच्या, तर त्याला जायचं आहे सोडायला बोलते स्टेशनला. आता वाजले साडेपाच. तर चला आता तुम्हाला नंतरला मी आता जरा आराम करते, लवकर उठल्यावर जरा फ्रेश होते, मग नंतर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करीन. चला तर चला मंडळी, आता फ्रेश वगैरे झाली मस्तपैकी. आता वाजले साडेनऊ आणि बघा दाखवते तुम्हाला, साडेनऊ वाजले, पावणे दहा होतील आता. तर आता मस्त फ्रेश वगैरे झालो, नाश्ता करायचा बाकी आहे, मिरची वाट बघते. आणि आता राख्या गेला केदारनाथला पंधरा दिवस. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसं वाटला? दा राख्यासाठी मी बनवली मस्त चिली, दोन्ही मिक्स मशरूम आणि सोयाबीन. आणि हे बघा कुंजा चार सा पावणे पाचला उठले, तेव्हापासून झोपले नाही, अजून जागा आहे. आणि दादाचा फोटो बघा कुठं हॉलमध्ये आणले बघा, बघा अजून झोपत. आणि मावशी आली आता. तर चला नंतर परत थोडी तुम्हाला कंटिन्यू करीन. चला हे बघा आंघोळ पण लवकरच केले, पण लवकर उठले तर झोपत नाही. बघा कोण दुसरा असला तर झोपला असता. बघा कसं फोटो मांडले बघा. कुठे चालला? आ कुठे चालला? हा बघा आता मी घरी चाललो. शी नको, घरी जायचे आता. चला पप्पा येईल आता न्यायला. चल हे बघा हार फेकला इथं, हे बघा. आता कुठे चाललं तिकडं? चला मंडळी आता मी घरी जायला निघली. बघा, तुलाच धुते आता. चला घरी जायला निघली मी आता. चला नंतरला भेटते तुम्हाला. तर चला मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग आपला सव्वीस जून राख्या गेला आमचा फिरायला केदारनाथला, त्याच्यासाठी बघायला आम्ही आई आणि मी काय काय जेवण बनवलं. तर चला आजचाच नवीन नवीन ब्लॉगला भेटूया. आता आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आता मी माझ्या घरी आले. चला तुमच्या झोपला बाबा लवकर उठलेला, झोपला त्याला झोपला नाही, परत मला ब्लॉग कंटिन्यू केला. आता चला आता माझा ब्लॉग मी आता इथंच संपवते. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.